बेलोरा येथे प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या माध्यमातून निशुल्क आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 1670 रुग्णांनी महाआरोग्य कॅम्प शिबिराचा लाभ घेतला. तर या शिबिरातील 180 रुग्ण पुढील उपचार व मोफत ऑपरेशन सेवाकरिता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रेफर करण्यात आले आहे. आयोजित शिबिरामध्ये रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात गावातील नागरिक व प्रहार सेवक असे 91 रक्तदात्यांनी रक्तदान केले. आयोजित कार्यक्रमात नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटपही करण्यात आले. 430 नेत्र रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी करून त्यांना वैद्यकीय मार्गदर्शनात चष्मे वितरित करण्यात आले. आमदार बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून गोरगरीब परिवाराला आरोग्य सेवामध्ये आधार उपलब्ध व्हावा याकरिता आपल्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ भव्य मोफत आरोग्य कॅम्प व तात्काळ मोफत ऑपरेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय बाबारावजी कडू व आई स्वर्गीय इंदिराबाई कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोक्षधाम येथे अंत्यविधी सामग्री टीन शेड बांधून लोकार्पण सुद्धा करण्यात आले. असे विविध उपक्रम आमदार बच्चू कडू यांच्या आई व वडील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आले होते. आयोजित उपक्रमात मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक व तालुक्यातील नागरिक यांनी आपली उपस्थिती दर्शविली होती. यावेळी बेलोरा ग्रामपंचायत सरपंच भैयासाहेब कडू, संतोष किटुकले, मंगेश देशमुख, संजय देशमुख, जीवन जवंजाळ, राजेश वरभे, डॉक्टर अश्विन रडके, प्रशांत देवतळे, अरुण गोडीकर, डॉक्टर सरोजिनी हरणे, डॉक्टर नैना कडू, भैयासाहेब ठाकरे, बाळासाहेब कडू, उमेश खोंड, दत्ता विधाते, महेंद्र डवरे, स्वप्नील भोजने आदी गावातील नागरिक व सर्व प्रहार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.